पुरस्काराचे मानकरी आहेत श्री वसंत जगन्नाथ आठवले. रायगड जिल्हा परिषद सेवेत कार्यरत असताना रायगड जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून आपण अनेक वर्ष काम पाहिले आहे. तसेच रायगड जिल्हा परिषद कर्मचारी प्रत पतसंस्थेचे चेअरमन म्हणून आपण आपली धुरा सांभाळली आहे. रायगड जिल्हा परिषदेमधून कनिष्ठ लेखाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर सन दोन हजारपासून पूर्ण वेळ सामाजिक कार्यात आपण अमूल्य असे योगदान दिले आहे.
मित्रमंडळ दाताराळी पेणचे अध्यक्ष, गोपाळकृष्ण संस्था दाताराळी पेणचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष आपण काम पाहिले आहे. श्री रामेश्वर व हनुमान टिपेचा मारुती देवस्थान पेणचे अध्यक्ष म्हणून पंधरा वर्षे आपण काम केलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेण ब्राह्मण सभेच्या स्थापनेच्या सभेपासून पेण ब्राह्मण सभेशी आपण निगडीत आहात. ब्राह्मण सभा पेणचे काही वर्ष सेक्रेटरी म्हणून आणि एकवीस वर्ष अध्यक्ष म्हणून आपण काम केले आहे. या काळात अनेक स्नेहसंमेलने आपल्या अध्यक्षतेखाली झाली आहेत. जिल्हा ब्राह्मण सभेचे आधी सेक्रेटरी, त्यानंतर दहा वर्ष अध्यक्ष म्हणून काम पाहत असताना महाड, पाली, गोरेगाव, दिवेआगर, पेण, माणगाव येथे जिल्ह्याची संमेलने आपण घेतली आहेत. पेण एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष म्हणून दहा वर्षे जबाबदारी सांभाळली आहे. पाटणेश्वर कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पेणचे उपाध्यक्ष म्हणून सात वर्ष, तर कोकण नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक म्हणून पाच वर्ष, मामा वास्कर जलतरण स्पर्धेचे खजिनदार म्हणून तीन वर्ष, त्याचसोबत सोबती संघटनेचे सेक्रेटरी म्हणून पंधरा वर्ष आपण काम पाहिले आहे.
श्रीराम मंदिर दाताराळी पेणचे प्रथम विश्वस्त, नंतर सेक्रेटरी आणि सध्या अध्यक्ष म्हणून आपण कार्यरत आहात. सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील उत्तुंग अशा योगदानाबद्दल जीवन गौरव हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. पुढील वाटचालीसाठी ब्राह्मण सभा पेणतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.